उबाठा शिवसेनेच्या वतीनं उद्यापासून म्हणजे महिनाभर लबाडानो पाणी द्या अशा आवाहनात्मक मोहिमेला सुरुवात झाली, आंदोलनाला सुरुवात होणार आहे.
अडीच वर्ष हे लांडगे सत्तेत होते, त्या टायमाला यांनी काय केलं याचं उत्तर द्या. आता हे लांडगे पळालेले शेपूट घालून आम्ही प्रयत्न करतोय आणि आता पाणी यायचा टाईम तेव्हा आंदोलन करता. जेव्हा sambhajinagar चं नामांतर व्हायचं होतं त्या एक दिवस अगोदर कॅबिनेट घेता. हे सगळे जे कावे डावे आहेत ना, हे सगळ्या जनतेला माहिती आहेत. पाणी आता सु मुबलक यायला सुरुवात झालेली आहे आणि आता आंदोलन करतो आणि सांगायचं हे बघा आम्ही गेलो आणि आंदोलन केलं आणि पाणी आलं. अरे समांतरची योजनेमध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार करणारे हे सगळे लोक. समांतर कशामुळे रखडली एकदा सांगा लोकांना. टक्केवारीमुळे ते समांतरची योजना खड्ड्यात घातली बारा वर्ष. आता या सरकारने ती योजना सर्व बाकीची योजना कार्यान्वित केली आणि आता पाणी यायला सुरुवात झाली. म्हणून या लबाडांनी हे हा मुहूर्त पाहून आता आंदोलन करायला सुरुवात करायचा प्रयत्न केलेला आहे.
यातच.
पंचवीस वर्ष सत्ता होती, खासदार chandrakanthkhaire होते, त्याच्यानंतर अंबादास दानवे हे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहिलेले आहेत, महापालिकेत सत्ता होती, तरी ते तुम्हाला लबाड म्हणतायत. खरे लबाड कोण आहे आता प्रश्न इथल्या लोकांना पडलाय.
मग ते ते लबाड लांडगा त्यांनाच म्हणलोय मी, यांनी हे सगळं टक्केवारी कोण जात होतं कॉर्पोरेशनमध्ये सांगा. संजय शिरसाट कधी कॉर्पोरेशनमध्ये गेले दाखवा तुम्ही उदाहरण. आम्ही कधी जात नव्हतो, दहा वर्ष मी नगरसेवक होतो, परंतु त्याच्यानंतर कधी त्या कॉर्पोरेशनमध्ये एखाद्या कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त कधी आम्ही गेलो नाही. यांचेच विषय पत्रिका घरी बसल्यानंतर ठरायची, पैसे कसे खायचे हे ठरायचं, कोणता विषय तुम्ही घ्यायचा कोणता विषय मी घ्यायचा, वाटण्या करायला जायचं. म्हणून शहराची जी वाट लागली होती, सर्व रस्ते तुम्ही पाहत असाल त्या टायमाचे रस्ते आणि आताच्या रस्त्यामधला बदल दिसतो का नाही, हे सर्व आम्ही करून घेतलं. आम्ही जेव्हा सत्तामध्ये आलो त्या टायमाला हे सर्व पैसे देऊ देऊ शंभर कोटीचा निधीसुद्धा खर्चायची लायकी नसलेले हे लोक आज आम्ही हजारो कोटी रुपये खर्च करून शहराला एक व्यवस्थित रंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून या हे लबाड लांडगे आहेत, आता हे सत्तेपासून दूर गेलेले आहेत. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना आम्ही कुठं फेकू हे त्यांना निवडणुकीच्या काळात दिसेल.
आता या आंदोलनावरून दानवे विरुद्ध खैरे असा कलगीतुरा आता रंगलेला आहे आणि तो उघडपणे.
दानवेला या इथं शिवसेनेच्या जी उरलेली आहे उबाठाची, त्याच्यावर आपली पकड मजबूत करायची, त्याला एनकेन प्रकारे खैरेंना संपवायचं आहे. मग खैरेंचं कशामुळे संताप होऊ शकतो? मग त्याला न बोलवण्यामुळं.
मग त्याला बोलवायचं नाही, त्याला फोन करायचं नाही. अखेरला दानवे हा कितीतरी ज्युनियर, कितीतरी पटीने ज्युनियर आहे खैरेंपेक्षा, परंतु त्याचा अपमान कसा करता येईल हे हिरून आणि त्या अपमान झाल्याबरोबर खैरे रिॲक्ट होतात हे त्यांना माहिती आहे. म्हणून त्यांनी हा ही चाल त्याची ही शकुनी चाल जी आहे ना, त्याला आता कसं का असाना खैरेंना बाजूला काढणे आणि उरलेल्या या उबाठा गटावर वर्चस्व स्थापन करणे हा त्याचा एक मेन हेतू आहे. आणि त्यामुळं जी संपलेली उबाठा आहे, आता उबाठामध्ये कोण आहेत? खैरे आणि दानवे दोन जण आहेत. म्हणजे या दोघांपैकी आता सत्ता कुण, म्हणजे इथं सत्ता कुणाची, पक्ष कुणाचा, दानवेचा काय खैरेचा, हा अंतर्गत वाद त्यांचा चालू आहे. परंतु मला वाटतं यामध्ये खैरे हे त्यांचे उजवे राहतील.
खैरे आता दानवेंची मातोश्रीवर तक्रार करणार आहेत.
काय फरक पडतो? मातोश्रींनी ऐकलं तर पाहिजे ना. मातोश्री कुणाच्या तक्रारी ऐकत नाही ना, त्यांना वेळ देत नाही ना, त्यांच्याशी बोलत नाही. अरे आम्ही जे बाहेर गेलो त्याच्यामुळेच गेलो ना. आम्हाला काय आता काय आमचं डोकं फिरलं होतं काय आमचं? त्यांना ऐकून घेण्याची सवय नाही आणि ते कोणताही निर्णय घेत नाहीत, हे दुर्दैव आहे. म्हणून आता त्या उबाठाचं जे काही अंधपतन होत चाललंय तुम्ही पाहताय या गतीनं. अहो एक तर बातमी येऊ द्या पक्षात प्रवेश घेतल्याची कुणाची, जे होते आज नेमणूक केली आणि उद्या तो निघून जातोय. चांगल्या पदावर असलेली माणसं पटापट पद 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 सोडतायत. आता या पुढच्या आठवड्यामध्ये अनेक प्रवेश आहेत, उद्या सुद्धा संध्याकाळी प्रवेश आहे. म्हणून हे प्रवेशाची लाईन आमच्याकडे आहे. आता त्यांच्याकडे खडखडाट झालेला आहे.
खैरेंना काय सल्ला द्याल या सगळ्या मानसिक कोंडीमध्ये?
खैरे एक वाक खैरे एक वाक्य म्हणाले की जर उद्धव साहेबांनी निर्णय घेतला नाही तर पक्ष संपेल अशा लोकांबाबत.
आम्ही काय सांगत होतो, आम्ही पहिले सांगत होतो निर्णय घ्या, काँग्रेस राष्ट्रवादी सोडा. ऐकलं का? नाही ऐकलं. पक्षाचे शकलं पडली का नाही? पडली. पक्ष फुटला का नाही? फुटला. आता खैरे बोलल्यामुळे त्यांच्यावर काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. आज त्यांच्याबरोबर ना काँग्रेस आहे ना शरद पवारची राष्ट्रवादी आहे. अकेला चलोमध्ये सुद्धा त्यांना कोणी विचारायला तयार नाही. म्हणून खैरे आज बोललेत हे आम्ही अडीच वर्षापूर्वी बोललो होतो आणि त्याचा परिणाम आता त्यांना जाणवायला लागला आहे.
तर खैरेंना काय सल्ला द्याल? एकंदरीत मानसिक कोंडी झाली आहे, खैरेंना तुमचा काय सल्ला राहील?
नाही, खैरेंना एकच सल्ला आहे, हे न संपणारा विषय आहे. तू त्यांनी किती आदळ आपट केली, किती काही जरी बोलला, मातोश्री तुमचं ऐकणार नाही. म्हणून मी एक मित्रत्वाचा त्यांना सल्ला दिला होता, सोडा आता ते, तुम्हाला निष्ठेने काम करण्याची सवय आहे, तुम्ही या काम करा आमच्या बरोबर. मी आजही तुम्हाला खुली ऑफर देतोय. आम्हाला राजकारण स्वतःपुरतं मर्यादित ठेवायचं नाही आहे. मीच मोठं झालं पाहिजे हा त्यात कधी आम्ही फरक करत नाहीत. प्रत्येक जण मोठं झालं पाहिजे, प्रत्येकाला घेऊन चालणारी संघटना म्हणून आज एकनाथ शिंदे साहेबांकडे पाहिलं जातं. म्हणून जे अनेक लोक जे मान्यवर लोक आहेत ते शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे आहेत. त्यांनी आलं पाहिजे, न न नाही आले तरी त्यांची इच्छा. मग एक दिवस त्यांना अंबादासचे जोडे उचलावे लागतील.
तुम्ही ऑफर देताय खैरेंना, पण तुमचेच खासदार आहेत संदीपान भुमरे, ते म्हणले की खैरेंसाठी दार बंद, इकडं एंट्री नाही.
त्यांना राजकारणामध्ये घेतलं पाहिजे. भुमरेचं त्यांचं वैयक्तिक मत आहे, परंतु पक्ष वाढवण्यासाठी जे जे चांगले लोक असतील किंवा जे जे लोक पक्षासाठी दोन दिवस त्यांनी काढलेले आहेत अशांना घेणं गरजेचं आहे, परंतु तो बदनाम नसावा.
म्हणजे खैरे चांगले आहेत, बदनाम नाहीत.
म्हणजे खैरेंनी आता नातवंड सांभाळावेत असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही थांबा, खैरे चांगले आहेत, बदनाम नाहीत असं तुमचं मत आहे.
नाही बघा, त्यांनी इतर बाबतीमध्ये तुम्हाला तुम्हाला एक सांगतो, काही जरी असलं तरी त्यांनी पक्ष म्हणून योगदान निश्चित त्या माणसाचं आहे. हे मी विरोधात असून सुद्धा मी बोलतोय. मला आज त्यांची गरज आहे का? मला आज त्यांच्या इलेक्शनमध्ये त्यांचा फायदा होणार आहे का? मला उद्याचा पाच वर्षाचा आज गणित मांडायचं का? नाही. परंतु पक्ष वाढला पाहिजे आणि पक्षाचं संघटन मजबूत झालं हा माझा विचार आहे.
हा झाला पक्षाचा प्रश्न. पण तुम्ही थोड्या वेळापूर्वीच म्हणाले की शहराची वाट यांनी लावली, महापालिकेत गेले, टक्केवारी खाल्ली, सगळ्या शहराला वाटलं.
हे खाल्ली त्या टायमाला खाल्ली, घेणारे कोण कोण होते? ते काय एकट्याने खाल्लेत? मातोश्रीला दिले नाही त्यांनी पैसे? काय एकटं असं खाऊ शकत नाही कोणी. विचारा त्यांना पेट्या पोचवल्या का नाही पोचवल्या, विचारा त्यांच्या बैठक झाल्या का नाही झाल्या. मग हे सर्व एका बाजूने नाही होत. जो पण वरच्यांचा आशीर्वाद असतो ना तोपर्यंत हे सर्व चालतं. आता वरच्यांनीच हात झटकले तर आता त्यांना माहिती आहे आता आपल्याकडे देण्यासारखं काही नाही आणि कोणी द्यायला सुद्धा येणार नाही आणि घ्यायला सुद्धा येणार नाही. म्हणून आता तो तो विषय संपलेला आहे.